की आपण दरवर्षी पास होतो, किती मार्क मिळतात बघत नाही, कॉम्प्युटरमध्ये रुची घेत नाही, इंग्लिश आपल्याला बोलता येत नाही, इंग्लिश कळतं पण तोंडातून शब्द निघत नाही. कशासाठी निघत नाही? तुम्हाला कॉन्फिडन्सच नाही. ज्यावेळी तुम्ही फार इंग्रजी बोलायला शिकाल आणि चांगल्या प्रकारचं कॉम्प्युटर हाताळायला शिकाल त्यावेळी तुम्हाला चा-, साध्या सरळ गोष्ट आहे, तुम्हाला दहा हजारची नोकरी पाहिजे का पन्नास हजारची नोकरी पाहिजे? खरं सांगा बरं, इतक्या मुली इथं बसल्यात, पन्नास हजारची नोकरी मिळायला कोणी मुलगी नाही म्हणणार आहे का? मग त्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्हाला चांगल्या प्रकारे कॉम्प्युटर हाताळता आलं पाहिजे आणि चांगल्या प्रकारे उत्तम इंग्रजी बोलता आलं पाहिजे. दोन बेसिक गोष्टी. तुम्हाला बी कॉममध्ये पन्नास टक्के मार्क मिळू द्या ना, बी एमध्ये पन्नास टक्के मार्क मिळू द्या, काय फरक पडत नाही त्याच्याने. तुमचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. त्यामुळं इंडस्ट्रीमध्ये कितीतरी जॉब फक्त मुलींसाठी राखीव आहेत, ते तुम्हाला माहितीच नाही. एअरलाईन इंडस्ट्री बघा, इतक्या मोठ्या इतक्या मोठ्या प्रमाणावर विमान कंपन्या निघत आहेत, त्यांना माणसंच मिळत नाही. औरंगाबादला मागच्या आठवड्यात चार कंपन्या आल्या होत्या एअरलाईनच्या, त्यांना अडीचशे मुली पाहिजे होत्या, फक्त बावन्न मुली मिळाल्या, म्हणजे दोनशे मुली मिळाल्या नाही त्यांना. म्हणजे औरंगाबाद सारख्या ठिकाणी त्या कंपन्या येऊ लागल्या इंटरव्ह्यूला, इतकी कमतरता मनुष्यबळाची त्या कंपन्यांना आहे. या पुढील माध्यमातून मी तस्मियाला पण विनंती करेल, पुढच्या वेळेस फक्त एअरलाईन आणि फ्रंट डेस्क फक्त मुलींसाठी मला जानेवारी महिन्यात तिथं घ्यायचं आहे. प्रत्येक मुलीला तिथं जॉब मिळाला पाहिजे. आणि मी तुम्हाला विनंती करतो, तुमच्या हातात चार महिने अजून, चार महिन्यात या मुक्तानंद कॉलेजमध्ये असेल किंवा लासूर स्टेशनच्या आमच्या शाहू कॉलेजमध्ये किंवा इतर गावात आमचे मित्र कोणी शिकवणारे असतील तर चांगल्या प्रकारे तुम्हाला इंग्रजी बोलता येण्याचे कोर्सेस मी चालू, फ्री कोर्स फ्री कोर्सेस तुम्ही मुलीने आलं पाहिजे. पण नाही तर आम्ही शंभर मुलींसाठी मास्तर आणायचा, तुम्ही संध्याकाळी बघितलं चारच मुली असायच्या, असं नाही चालणार. मग त्या चारच मुली नोकरी लागतील, बाकीचे लागणार नाही. अशा प्रकारचं आता खरं तर विषय विषय बदलला, परंतु निश्चितच मला खात्री आहे या जॉब फेअरच्या माध्यमातून जास्तीत जास्त मुलांना किती जवळपास माझ्याकडे यादी आहे, जवळपास पन्नास साठ कंपन्या इथं आलेल्या आहेत. तस्मिया म्हणते पासष्ट कंपन्या आलेल्या आहेत इथं. त्याच्यामध्ये टाटासारख्या कंपन्या आहेत, महिंद्रासारख्या आहेत, बजाज ऑटोसारख्या आहेत. बँकांच्या क्षेत्रातील आपण जर का म्हणलं तर तुम्हाला जे नावं माहिती आहे ते सांगतो. एस बी आय आहे, I C I C I bank आहे, I C Axis bank आहे, एल आय सी आहे, व्हेरॉक इंजिनिअरिंग आहे, टाटा स्टील आहे आणि आता ब्रिटानिया इंडस्ट्रीज आहे, आपलं धूत ट्रान्समिशन आहे, बरेच.
आज आमदार सतीश भाऊ चव्हाण यांच्यातर्फे आज हा मेळावा ठेवण्यात आला आहे. तरी आम्हाला या मेळाव्याची संधी भेटली, त्यामुळे आम्ही भाऊचे खूप खूप आभार.
कशाचा मेळावा होता?
हा मेळावा रोजगार मेळावा होता आणि त्यानंतर भाऊना नोकरी महोत्सवमुळे आणि आम्हाला भाऊना ज्या कंपन्या आणल्या होत्या, सतीश भाऊ चव्हाण, त्यांनी आम्हाला या कंपन्याचं मार्गदर्शन पहिले दिले.
कोण भाऊ?
नंतर आम्ही या कंपनीत इंटरव्ह्यू दिला. त्यानंतर आमचं सिलेक्शन झालं. पुणे येथे जॉब भेटला. सोळा हजार रुपये पेमेंट भेटलं. त्यांचे खूप खूप आय आंबेलोहळ, वैभव सुखदेव बिडवे, आंबेलोहळचा I T I झाला होता माझा इलेक्ट्रिशियन.
काय शिक्षण झालं तुझं? नाव काय, कुठलं आहे? काय शिक्षण झालं तुझं? बरं, आता कोणती नोकरी लागली तुला? कसली लागली कंपनी?
आता त्यांनी अजून डिपेंड त्यांच्यावर झालेली नाही.
कंपनीत लागली? कुठे लागली?
कंपनीत लागलं.
कुठे लागली?
पुण्याला.
काय पेमेंट राहणार?
सोळा हजार.